मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, कामकाज बंद असते. आपणाला मला भेटायचं असेल आणि रावेरमध्ये यायचं असेल तर अगोदर मोबाईल करायचा, नंतर यायचं. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम ज्वेलर्स बोरकर यांच्यामध्ये जाऊन, शोरूममध्ये जाऊन नंतर माझी चौकशी आपण करू शकतात. आजचा विषय हा ज्योतिषशास्त्रीय रत्नाविषयी आपण घेणार आहोत. रत्न कोणती आणि कशी वापरतात, त्याच्यातले धोके काय आहे हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरुवात करूया. पुष्कळशे रत्न वापरताना अनेक ज्योतिषी, अनेक पंडित वजन सांगतात, कॅरेटचं वजन बहुतांश सांगत असतात. परंतु ज्योतिषशास्त्र ज्यावेळेला निर्माण झालं त्यावेळेला वजन मापच नव्हतं, तर मग कॅरेटचं वजन सांगण्याचं प्रयोजन काय, हा एक मुख्य मुद्दा असतो. वजन कुठलेही असलं तरी चालते, नाहीतर वजनाचा प्रश्न असा असता तर मग श्रीमंत लोकांनी मोठी रत्न घेतली असती आणि ते अंगाला घासून घासून भाग्यवान झाले असते, पण तसं नाही. तुम्ही अगदी कुठलंही रत्न, तुमच्या पसंतीचं रत्न घेतलं तरी चालेल, किती वजनाचं घेतलं तरी चालेल, कोणत्याही आकाराचं घेतलं तरी चालेल, परंतु ते शास्त्र पद्धतीचं असावं. बहुतांशी काय करतात, एखादा मनुष्य येतो आणि तो रत्न विचारतो ज्योतिषांना, पंडितांना की मी कुठलं रत्न वापरू, आणि ज्योतिष पंडित त्याला मार्गदर्शन करतात. परंतु हे चुकीचं आहे. ती व्यक्ती जर विवाहित असेल तर मग हा पती वापरत असलेलं रत्न पत्नीच्या विरोधात असेल तर मग वाद, घरात भांडण वाद होईल आणि संसार सुखाचा होणार नाही, शत्रुरत्न तुम्ही वापरत असल्यामुळे. म्हणून पती पत्नींनी दोघांनीही एकत्रितरित्या विचार करूनच वापरायला हवं. पत्नीला रत्न वापरायचं असेल तर पतीला पूरक असलेलं आणि पतीला रत्न वापरायचं असेल तर पत्नीला पूरक असलेलं वापरायचं असेल. आता याच्याही उपर मी तर म्हणतो की घरामध्ये सासू सासरे असतात, त्यांच्या विरोधात रत्न गेलं तर काय होईल? अतिस्थ सासू आणि सुनांचे संबंध वर्तमान स्थितीत फारसे चांगले आढळून येत नाही. म्हणून आपण सासू, सुना आणि पती आणि आपले सासरेबा यांना पूरक असलेलं रत्न जाणकार ज्योतिषाकडनं विचारून घ्यावं आणि मग रत्न वापरायला सुरुवात करावं. रत्न वापरताना मात्र ते अभिमंत्रित असावं, अभिषेक नसावं. अभिषेक आज जर रत्न वापरलं ना, आपण जर त्याला अभिषेक आज केला तर पुढच्या वर्षी त्याच तारखेला त्याच वेळेला अभिषेक करावा लागतो. आणि अभिमंत्रित केलेला तर तुम्हाला आयुष्यभर ते रत्न शुद्ध करण्याची गरज नाही, ते कायमस्वरूपी शुद्ध राहते. म्हणून रत्न वापरताना आपल्याला सावधानता बाळगावी लागते. आता रत्न वापरताना अष्टम स्थानातील, मृत्यूस्थानातील रत्न कोणीही वापरू नये, कारण त्यामुळे आपला अल्पायुष्य होण्याचा योग असतो. आणि अनारोग्याच्या ठिकाणी षष्टम भावातील रत्न जर आपण वापरलं तर अनारोग्याची स्थिती निर्माण होते, शत्रू बळकट होतात. वयस्थानचं रत्न जर आपण वापरलं तर लवकर वृद्धापकाळ येतो. अशा तऱ्हेने आपण रत्न वापरताना कर्तव्यस्थानाचा, लाभस्थानाचा, भाग्यस्थानाचा आणि विवाहस्थानाचा आणि दशमस्थान म्हणजे नशीब दैवस्थानाचा आणि मातृस्थानाचा याचा विचार करूनच आपण रत्न वापरायला पाहिजे. तसं तर जन्मकुंडलीमध्ये याचा सांगोपांग विचार ज्योतिष पंडितांनी करून दिलेला हवा आणि तीच जन्मकुंडली म्हणायला हवी. आता सहयोग रत्न म्हणजे काय? तर सहयोग रत्न म्हणजे आपल्याला वापरण्याची इच्छा असेल तर ते वापरायचं, नाही वापरलं तरी चालते. परंतु केवळ संयोग रत्न वापरता येत नाही. आपल्याला जे मुख्य रत्न आहे तेच वापरायचं असते आणि तेच प्रमुख आपलं आहे. म्हणून रत्न वापरताना आता ते कुठल्या धातूमध्ये वापरायचं हे पण महत्त्वाचं आहे. काही रत्न हे विरुद्ध धातूमध्ये चालत नाही, म्हणून रत्न वापरताना धातूचा प्रकार आहे. माणिक रत्न वापरलं तर शक्यतो सोन्याचंच वापरायला पाहिजे. आणि तुम्हाला पन्ना वापरायचा असेल तर तो तांब्यामध्ये चालणार नाही. पन्ना हा तांब्यामध्ये चालत नाही. माणिक रत्न मात्र आपल्याला सुवर्णामध्ये अधिक लाभदायक येते. पुष्कर रत्न वापरलं असलं तर तुम्हाला पितळामध्ये वापरता येते आणि सोन्यामध्येही वापरता येत असते. तुम्हाला डायमंडचं रत्न वापरायचं आहे, शुक्र रत्न वापरायचं आहे तर शक्यतोवर चांदीच्या याच्यात किंवा टंगस्टन धातूमध्ये वापरलं गेलेलं पाहिजे, असा हा योग आहे. आता जर पन्ना वापरायचा असेल तर कांस्य धातूच्या याच्यात वापरलेलं अधिक चांगलं, नाहीतर मग सर्वात एक चांगला एक हे ज्योतिषशास्त्र मान्यता सुवर्णाला आहे आणि चांदीला आहे. म्हणजे चांदी रौप्य आणि सुवर्ण म्हणजे सोनं, हे कशातही वापरता आपल्याला येते. परंतु तांबं झालं, कांस्य झाले किंवा पितळ झालं किंवा लोखंड झालं, हे रत्न वापरताना फार काळजी घ्यावी लागते. शनीचं रत्न वापरायचं असेल तर लोखंडाच्या धातूत वापरलेलं अधिक चांगलं, नाहीतर सुवर्णामध्ये लावायचं आपल्याला वापरता येते. सुवर्णरत्न हे विष्णूचं रत्न असते आणि विष्णू हे पालनहार असल्याकारणाने आपल्याला सुवर्ण धातूचं आपल्याला कुठेही वापरता येते आणि ते यशस्वी होते. त्याचप्रमाणे आपल्याला रत्न वापरताना आपण बघितलं आहे की अष्टम स्थानातील रत्न आणि षष्टम स्थानातील, वयस्थानातील किंवा आधी पापकर्तरी योगातील, चांडाळ योगातील, दुष्कर्म योगातील, नपुसक योगातील रत्न वापरू नका. नपुसक रत्नाचे योगाचे आपण वापरले तर संततीला प्रॉब्लेम होतो, संतती निर्माण होण्याला कठीण समस्या निर्माण होतात. आधीच जर आपल्या कुंडलीमध्ये संतती समस्या असली आणि अशी रत्न वापरली तर ते अधिक धोकादायक असते. मंगळाचं रत्नसुद्धा वापरताना फार काळजी घ्यावी लागते, नाही तर अपघात भय होतो, अग्निभय होते, अशा तऱ्हेचे, नाही तर तापट क्रोधी स्वभाव होतो. कारण पन्ना रत्न जर वापरलं आणि ते विरोधात असलं तर नपुसकता येते. डायमंडचं शुक्रचं असलं तर मग एखादं छंदफंद विकार लागण्याची संभावना पण असते. रत्न ही प्रभावकारी आहे. आपला स्वामी आपल्यालाच लाभदायक देतो, इतरांचा लाभदायक देत नाही. म्हणून रत्न वापरताना ती जरा वापरायचं असं असेलच तर ते कुठल्याही वजनाची, कुठल्याही आकाराची वापरायची पाहिजे. परंतु आपल्याला ती कर्तव्यस्थान, धनस्थान, लाभस्थान, भाग्यस्थान, नशीबस्थान, दैवस्थान, सासू सासऱ्याचं स्थान, पत्नीचं स्थान आणि पतीचं स्थान अशा रत्नाची मेळ घालून या सर्वांना शुभ होईल असं आपल्याला रत्न वापरायला पाहिजे. आता मी या ठिकाणी समापन करतो आणि माझं कार्याचं समापन करत असताना पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सोनू उर्मिलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया.